खामगाव शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेज समोर दिनांक 5 एप्रिल रोजी कार व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. दरम्यान सदर कारमध्ये 70,04,500 रुपये रोख असलेले दोन पोते पोलिसांना मिळून आले आहेत. शेगाव तालुक्यातील लासुरा येथील सूरज साहेबराव बोदडे, वय 25, हे दुचाकीनं खामगावकडे जात होते. सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेजच्या जवळ समोरून येणाऱ्या कारनं त्यांना धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोला इथं उपचार सुरू आहेत. दरम्यान शेगाव ग्रामीण पोलिसांनी अपघातस्थळी पोहोचून कार ताब्यात घेतली. दरम्यान कारमध्ये 100, 200 व 500 रुपयांच्या नोटांचे बंडल असलेले दोन पोते, रोख रक्कम आढळून आली. यानंतर पोलिसांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या कर्मचाऱ्यांकडून सदर रक्कम मोजणी केली असून त्याचं छायाचित्रणही केल्याचं अपर अधीक्षक लोढा यांनी सांगितलंय. ती रक्कम 70 लाख रुपयांपेक्षाही अधिक आढळली. या प्रकरणी कार चालक भागवत ज्ञानदेव आडेकर, नरेश खंडेराव गाडे, दोघेही राहणार जालना, यांना पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून पुढील चौकशी सुरू केली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.